सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत. आणि जसे की आपल्याला माहीत आहे की दोन हजार चोवीस हे वर्ष आता संपत आलेले असून आपल्याला चाहूल लागली आहे ती म्हणजे दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाची. तर त्या संदर्भातच आजचा हा खास व्हिडिओ असणार आहे. आपण पाहू शकता की आपल्याकडे श्री महालक्ष्मी कॅलेंडर आलेले आहे. या कॅलेंडरवरती आपण भरपूर व्हिडिओ ऑलरेडी बनवले आहेत. जर आपण ते पाहिले नसतील तर ते सर्व व्हिडिओज पाहून घ्यावेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण महालक्ष्मी कॅलेंडर जे आहे हे बारा महिन्यांचे सर्व एका व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आपल्याला सर्व माहिती व्यवस्थित वाचण्यासाठी व्हिडिओला झूम करून पॉज करून झूम करायचे आहे, जेणेकरून आपण सर्व कॅलेंडरमधील माहिती अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये देखील वाचू शकणार आहात. यामध्ये मी तुम्हाला अगदी थोडक्यात महत्त्वाचे सणवारांची विषयी देखील माहिती सांगणार आहे. तर जानेवारी महिन्यात आपण पाहू शकताय चौदा जानेवारीला मकर संक्रांत मंगळवारच्या दिवशी आलेले आहे. त्यानंतर पुढे फेब्रुवारी महिन्यात जर गेलो तर आपण पाहू शकताय महाशिवरात्र जी आहे ती बुधवारच्या दिवशी सव्वीस फेब्रुवारीला आलेली आहे. आणि बाकीची जी काही माहिती आहे ती आपण व्हिडिओला पॉज करून वाचू शकता. सर्व तारखांवर मी मोबाईल कॅमेरा फिरवणार आहे. मार्चमध्ये आपण पाहू शकताय महत्त्वाच्या सणांमध्ये रंगपंचमी आहे एकोणीस मार्चला बुधवारच्या दिवशी, तसेच तीस मार्चला गुढीपाडवा हा रविवारच्या दिवशी देखील आलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी देखील एकोणतीस मार्चला शनिवारच्या दिवशी आपण पाहू शकताय. बाकीची माहिती पाहू शकताय. धुलिवंदन देखील चौदा मार्चला शुक्रवारच्या दिवशी आलेले आहे. त्यानंतर एप्रिल महिन्याकडे गेलो तर आपण पाहू शकताय की सहा तारखेलाच रविवारी श्रीरामनवमी आलेली आहे. तसेच आपण पाहू शकताय की तीस एप्रिलला बुधवारच्या दिवशी अक्षय तृतीया ही आलेली आहे. बाकीची माहिती हनुमान जयंती देखील बारा एप्रिलला शनिवारच्या दिवशी आलेली आहे. बाकी माहिती आपण पॉज करून व्हिडिओला झूम करून वाचू शकता. मे महिन्याकडे वळूया. मे महिन्यामध्ये पाहू शकताय आपण छत्रपती संभाजीराजेंची जयंती चौदा मेला बुधवारच्या दिवशी आलेली आहे. एक मेला महाराष्ट्र दिन आहे. तर सोळा तारखेला संकष्ट चतुर्थी ही शुक्रवारच्या दिवशी असणार आहे. आणि एकादशीचे सेपरेट व्हिडिओ आपण चॅनलवर बनवलेले आहेत. वर्षातील सर्व एकादशी ज्या आहेत त्याविषयीचा देखील व्हिडिओ बनवून झालेला आहे. जून महिन्याकडे वळूया. जून महिन्यात पाहू शकताय आपण वटपौर्णिमा आलेली आहे दहा जूनला मंगळवारच्या दिवशी. तसेच कर्नाटकी बेंदूर हा बारा तारखेला गुरुवारच्या दिवशी असून बकरी ईद देखील सात तारखेला शनिवारी आलेली आहे. त्यानंतर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची जयंती देखील असणार आहे गुरुवारच्या दिवशी सव्वीस जूनला. जुलै महिन्याकडे वळूया. जुलै महिन्यामध्ये सर्वात महत्त्वाची एकादशी असणार आहे आषाढी एकादशी. देवशयनी आषाढी एकादशी असणार आहे सहा जुलैला रविवारच्या दिवशी.
तर श्रावण महिना जो आहे तो याच जुलै महिन्यात पंचवीस तारखेला शुक्रवारी प्रारंभ होत आहे आणि पहिला सोमवार हा अठ्ठावीस जुलैला असणार आहे सोमवारी. तर श्रावण महिना म्हटलं की संपूर्ण सणवार असणार आहेत. ऑगस्ट महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये पाहू शकताय आपण आठ तारखेला नारळी पौर्णिमा आहे, तर नऊ तारखेला रक्षाबंधन आहे. त्यानंतर पाहू शकताय आपण पंधरा तारखेला श्रीकृष्ण जन्माष्टमी ही असणार आहे. तसेच पिठोरी अमावस्या जी आहे ती बावीस ऑगस्टला शुक्रवारच्या दिवशी असून गणेश चतुर्थी जी आहे ती सत्तावीस ऑगस्टला असणार आहे. गणपतींचे आगमन होणार आहे सत्तावीस ऑगस्टला बुधवारच्या दिवशी. त्यानंतर सप्टेंबर महिन्यात पाहू शकताय आपण की गणपती हे सहा तारखेला जाणार आहेत आपल्याला सोडून शनिवारच्या दिवशी आणि शारदीय नवरात्र जे आहे ते बावीस सप्टेंबरला सोमवारच्या दिवशी प्रारंभ होणार आहे. बाकीच्या माहितीसाठी आपण व्हिडिओला पॉज करून सर्व माहिती वाचायची आहे. ज्ञानेश्वर जयंती देखील तेरा सप्टेंबरला शनिवारच्या दिवशी असणार आहे. त्यानंतर ऑक्टोबर महिना हा दिवाळीचाच खास महिना असणार आहे. त्याच्या आधी दोन ऑक्टोबरला पाहू शकता आपण गुरुवारच्या दिवशी दसरा हा आलेला आहे. दसरा आणि दिवाळी ही ऑक्टोबर महिन्यात आलेली आहेत. अतिशय महत्त्वाची माहिती आहे ही. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एक लाख सबस्क्रायबर आपले होत आलेले आहेत. वीस तारखेला दीपावली असून बावीस एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन असणार आहे मंगळवारच्या दिवशी. तर हा जो आठवडा आहे तो संपूर्ण दिवाळीचा आठवडा असणार आहे. बावीस तारखेला दीपावली पाडवा असणार आहे, तर तेवीस तारखेला गुरुवारी भाऊबीज असणार आहे. त्यानंतर नोव्हेंबर महिन्याकडे वळूया. नोव्हेंबर महिन्यात तुळशी विवाह आरंभ होत आहे दोन नोव्हेंबरला रविवारच्या दिवशी. तर आपण पाहू शकताय बालदिन जो आहे तो चौदा तारखेला शुक्रवारच्या दिवशी असणार आहे. तसेच जी अमावस्या आहे ती वीस नोव्हेंबरला गुरुवारच्या दिवशी असणार आहे. आणि डिसेंबर महिन्यातील जो सर्वात मोठा सण असणार आहे दत्त जयंती, तो चार डिसेंबरला गुरुवारच्या दिवशी आलेला असून नाताळ जो आहे तो पंचवीस डिसेंबरला गुरुवारीच आलेला आहे. तर बाकीची जी माहिती आहे त्यामध्ये आपण पाहू शकताय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिवर्णा परिनिर्वाण दिन असणार आहे सहा डिसेंबरला शनिवारचा दिवस. तसेच संत गाडगेबाबांचा पुण्यदिन असणार आहे वीस डिसेंबरला शनिवारी. तर बाकीची जी माहिती आहे ती आपण व्हिडिओला पॉज करून झूम करून पाहू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया लवकरच कालनिर्णय कॅलेंडरची माहिती घेऊन. धन्यवाद.